आपल्या लुल्ले गावाच्या या बैठकीप्रसंगी उपस्थित गावातील सन्मान्य ज्येष्ठ मंडळी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, Rashtrawadi, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं मागच्या काही दिवसांपूर्वी आपल्या गावामध्ये निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या पूर्वी येऊन गेलो होतो. नंतर युवा सेनेची रॅली पण झाली आणि आज धनुष्यबाणाला आशीर्वाद मागण्याच्यासाठी आपल्या गावामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी आलेलो आहोत. मालेगावच्या विकासासाठी काय काय कामं केलेली आहेत, मागच्या बैठकीमध्ये सविस्तर माहिती आपल्या समोर देण्यात आलेली आहे. नामपूर रस्त्याच्या काष्टीला छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल, 5 कृषी महाविद्यालय आणि 1 डिप्लोमा कॉलेज, त्याची सविस्तर माहिती आपल्या समोर दिलेली आहे. महिला व बाल रुग्णालय, मला वाटतं 1.5 महिना झाला उद्घाटन होऊन. फक्त या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये महिला डिलिव्हरी यांची संख्या आता 1000च्या पुढे जाणार. याचा अर्थ किती गोरगरिबांचे पैसे वाचवण्याचं पुण्याचं काम त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून संपन्न झालेलं आहे, याचा तुम्हाला अंदाज येऊ शकतो. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना संपूर्ण भारतात maharashtra आपलं एकमेव महायुतीचं राज्य आहे की 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा दिला गेला. नुकसान भरपाई किती शेतकऱ्यांना मिळाली? सगळ्यांना मिळाली? 1 रुपयाचा पीक विमा काढला होता आणि नुकसान भरपाई मिळाली नाही. कांद्याचं जे अनुदान आहे त्याचं ज्यांचं राहिलं असेल त्याने यादी द्या, मी स्वतः त्याचा पाठपुरावा करून घेईन.
मालेगाव तालुक्याला 164 कोटी रुपये पीक विम्याच्या नुकसान भरपाईपोटी आपल्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले आहे. संजय गांधी निराधार योजनेचा पगार आपल्या गावोगावच्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली, कागदपत्रांची पूर्तता केली आणि आज तालुक्यामध्ये 71,000 लोकांचा पगार चालू आहे. काही तालुक्यांमध्ये 2,000, 5,000, जास्तीत जास्त 9,000, आपल्या तालुक्यात 71,000 लोकांचा पगार चालू आहे. आणि तो पगार जो आता 1,500 रुपये मिळतो, आपल्या सरकारने आता पुढच्या महिन्याच्या पासून तो 2,100 रुपये करण्याचा निर्णय केलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मालेगाव तालुक्याच्या शहराच्या 2,25,000 बहिणींच्या खात्यावर 7,500 रुपये वर्ग करण्यात आलेले आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर 2,40,00,000 बहिणींच्या खात्यावर हा निधी दर महिन्याला 1,500 रुपयाचा वर्ग करण्यात आलेला आहे. किती ताईंना लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले जरा हात वर करा. सर्वच करा म्हणजे ज्यांना मिळाले त्यांनी. काही आईंना पगार चालू असेल, कोणतीही एकच योजना मिळणार आहे, आहे का नाही? मला वाटतं मी मागच्या वेळेस बोललो होतो, 200-500 रुपये घर खर्चासाठी यांना मागावे लागायचे, आहे का नाही? त्यांनी 500 मागितले तर तुम्ही 100-200 रुपये द्यायचे. आता ताई हे मोबाईल मध्ये पाहतात पैसे आले का, आणि जेव्हा पैसे आले की घरात गोड बोलतात आणि गोड बोलून हळूच सांगतात, चला मोटरसायकलवर बसा, बँकेत जायचंय पैसे काढायला. चव्हाण साहेब आधी ते 500 रुपये मागायचे, आता आपल्याला पेट्रोलला 500 रुपये मागायला लागतात. आपण चेष्टा मस्करीचा भाग बाजूला ठेवू. योजना चांगली का वाईट आहे? गोर गरिबांना 1500 रुपये मिळतात, या विरोधी पक्षाच्या लोकांच्या पोटात दुखत आहे. ते हायकोर्टमध्ये गेले, टीव्हीच्या बातम्या पाहिल्या ना की ही योजना बंद करा, कोर्टाने बंद केली नाही. आणि आता तर मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी 1500 रुपये आता 2100 रुपये करायचा निर्णय केलेला आहे. बहिणींचा पगार आता वाढलेला आहे. आणि म्हणून संपूर्ण maharashtraमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांना मोफत वीज, वीज बिल येतं का आता? दादा, एसटी मध्ये किती भाडं लागतं? भाडं लागत नाही. 75 वर्षाच्या वरचे जे आमचे आजी आजोबा आहेत त्यांना भाडं लागत नाही. काय तुम्हाला 50% तिकीट. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, पोखरा योजना, पुढच्या 6 वर्षांच्या साठी 6,000 कोटीचा प्रकल्प आपल्या सरकारने त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. आणि म्हणून अशा एक ना अनेक योजना आपल्या सरकारने त्या ठिकाणी गोरगरिबांच्या साठी मंजूर केलेल्या आहेत. आदिवासी बांधवांना 3000 घरं आपल्या तालुक्याला मंजूर करून आणलेत आपण शबरी योजनेतून. आणि म्हणून या तालुक्यातलं एकही आदिवासी बांधव बिगर घराचं राहणार नाही अशा पद्धतीने एवढा मोठा लाभ आपल्या तालुक्याला मंजूर झालेला आहे. विरोधकांकडे प्रचाराला मुद्दे नाहीत, काय काम केलं काय करणार आहे ते बोलत नाही, विषय बाजूला आणि दुसराच काहीतरी येडा गबाळ्या सारखं भाषण करायचे, उद्धटपणाने बोलायचं, खालच्या पातळीवर टीका टिप्पणी करायची. इकडे येऊन गेलं का कोण? येऊन गेले. दादा भुसेने मालेगाव पासून तर मुंबई पर्यंत हायवे घेऊन टाकलेला आहे. दादा भुसेने दुबईला बंगला घेतलेला आहे, गोव्याला बंगला घेतलेला आहे. रात्री यांना दुबई आणि गोव्याशिवाय दुसरं काय दिसत नाही.
त्याच्यामुळे फक्त दुबई आणि गोवा बोलतात. आता मला माहिती आहे कामाचे दिवस आहेत. आज लाईटचा दिवस आहे का? कांदे लागवड चालू असेल, आहे का नाही? आणि प्रत्येक जणांची सूचना असते की संध्याकाळी सभा घ्या. आज कामाचे दिवस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहिला, कारण तुम्हाला भावाला आशीर्वाद द्यायचे आहे. ताई, आता तुम्ही ओवाळण्या केली आहे का नाही? काही लोक याच्यावर पण टीका टिप्पणी करतात. ते बोलतात की हे ओवाळून घेतात. आता आमच्या आई आहेत, आमच्या बहिणी आहेत, त्या जर गावाच्या वतीने आपलं सगळ्यांचं आपली संस्कृती आहे, स्वागत करत असतील, आशीर्वाद देत असतील तर काय वाईट आहे? आता यांना कोणी ओवाळत नाही, त्याला मी काय करणार आहे? बोलतात दादा भुसेने काय केलंय? आता हे जे पुस्तक आहे हे द्या, हे भेट द्या ना, काय काय केलेलं आहे जरा बघ बाबा. आणि याच्यातलं एक शब्द जर खोटं नाटं असेल तर जनतेसमोर तुम्ही मांडा. फक्त अश्लील बोलायचं. आता काय बोलता, दादा भुसे काय जे पगार आहे, लाडक्या बहिणींचा जो निधी आहे तो काय खिशातून देतो का? बरोबर आहे, खिशातून देत नाही ना, पण ती सरकारची योजना अंमलबजावणी करायला कागदपत्र करावे लागतात ना, आहे का नाही? आणि तुमच्याकडे जेव्हा सत्ता होती तेव्हा तुम्ही का नाही केले या योजना? तर फक्त खोटं नाटं बोलायचं, टीका टिप्पणी करायची, अश्लील बोलायचं. तर माझी आपल्याला सर्वांना कळकळीची विनंती आहे, कोणाच्याही खोट्या भूलतापांना बळी पडू नका. आणि लुल्ले गावाला खूप काही सांगण्याची गरज नाहीये. मला विश्वास आहे जे काही मतदान होईल, झालेल्या मतदानाच्या 75-80% मतदान हे धनुष्यबाणाला होईल.
जे काही बांधव आमचे ऊसतोडीला गेले असतील, जाणार असतील, तर त्यांच्याशी संवाद साधणं, मतदानाच्या वेळेस त्यांना बोलवणं आणि एक एक मत कोण nashikला आहे, कोण बाबा बाहेर गावी गेला आहे, तर याचं नियोजन स्थानिक पातळीवरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी करावं. तसं काही नवीन गोष्ट नाही आहे, अनेक वर्षांचा आपल्याला सगळ्यांना अनुभव आहे. तर मी आपल्या सर्वांचा आभार मानतो, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आपले सर्वांचे आशीर्वाद कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता धनुष्यबाणाला द्या. जय हिंद, जय maharashtra.